नमस्कार मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आलेल्या 350 रुपये प्रति क्विंटल कांदा अनुदानाचा प्रतीक्षित असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक असा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, 8 फेब्रुवारी 2024 रोजी राज्यातील कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना कांद्याच्या अनुदान वितरित करण्यासाठी निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRच्या माध्यमातून नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांना किती अनुदान मिळणार आहे, कशा प्रकारे याचं वितरण केलं जाणार आहे, अशी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. सन 2022-23 या वर्षात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 350 प्रति क्विंटल अनुदान देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 8 फेब्रुवारी 2024 रोजीचा GR आहे. याच्या प्रस्तावनामध्ये सांगण्यात आलेले आहे, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खासगी बाजार समित्या थेट पणन अनुज्ञप्तीधारकांकडे अथवा नाफेडकडे 1 फेब्रुवारी 2023 ते 31 मार्च 2023 या कालावधीत लेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023 तसेच या संदर्भात 24/4/2023 ते 29/5/2023 अन्वये दिलेल्या अतिरिक्त सूचनांनुसार पात्र शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल व जास्तीत जास्त 200 रुपये क्विंटल मर्यादित 70,000च्या मर्यादित प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्याचा शासनाने आता निर्णय घेतलेला आहे. सदर अनुदानासाठी 550 कोटी इतकी रक्कम सन 2023च्या पावसाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आली असून या रकमेपैकी प्रथमतः 465 कोटी 99 लाख इतकी रक्कम वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यतासुद्धा प्रदान केली होती. सबब शासन निर्णय दिनांक 30 ऑगस्ट 2023 प्रथम टप्प्यात 10 कोटीपेक्षा कमी अनुदानाची मागणी असलेल्या 14 जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यास संपूर्ण अनुदान व उर्वरित 10 जिल्ह्यातील लाभार्थ्यांना 10,000 इतक्या मर्यादित अनुदान वितरणाचा तसेच शासन पत्र दिनांक 15/9/2023 अन्वये दुसऱ्या टप्प्यात सदर 10 जिल्ह्यातील लाभार्थ्यांना अजून 10,000 इतक्या मर्यादित प्रथम टप्प्यात केलेले 10,000 अनुदान वगळून अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 1/11/2023 व शासन शुद्धीपत्रक 7/11/2023 अन्वये दिलेल्या निर्देशानुसार कांदा अनुदान वितरणासंदर्भात तांत्रिक बाबीमुळे देयक नाकारलेल्या व सुधारित माहिती अपलोड करण्याची कार्यवाही सुरू असलेल्या नोंदीसाठी तसेच जिल्हा निबंधक सहकारी संस्था यांच्या दिनांक 17/10/2023च्या पत्रानुसार कृषी उत्पन्न बाजार समिती परांडा जिल्हा धाराशिव यांच्या कार्यक्षेत्रातील तांत्रिक बाबीमुळे नाकारण्यात आलेल्या परांडा जिल्हा धाराशिव येथील लाभार्थ्यांना प्रथम व दुसऱ्या टप्प्यातील कमाल 20,000 इतक्या मर्यादित अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
तदनंतर वित्त विभागाने उर्वरित अनुदानाची रक्कम ही 84 कोटी वितरित करण्यास अनुमती दिल्यानुसार शासन निर्णय दिनांक 24/11/2023 अन्वये 10 कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या 10 जिल्ह्यातील ज्या लाभार्थ्यांना प्रथम व दुसऱ्या टप्प्यात 20,000 इतक्या कमाल मर्यादित अनुदान वितरित करण्यात आले आहे, अशा लाभार्थ्यांना तिसऱ्या टप्प्यात 4,000 इतक्या कमाल मर्यादित अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ICICI बँकेने दिनांक 1/2/2024च्या पत्रान्वये सादर केलेल्या तपशिलानुसार सन 2023च्या पावसाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या 550 कोटी या रकमेपैकी खालील प्रकारे अनुदान वितरित करण्यात आले आहे. तर प्रथम टप्पा व दुसरा टप्पा मिळून केलेले अनुदान वाटप आहे पारांडासह 482,73,69,421 रुपये. शासन निर्णय दिनांक 24/11/2023 नुसार तिसऱ्या टप्प्यातील अनुदान वाटप आहे 46,52,590 रुपये. तर एकूण अनुदान वाटप आहे 528,74,22,011 रुपये. शासन निर्णय दिनांक 24/11/2023 नुसार तिसऱ्या टप्प्यातील अनुदान वाटपाची कार्यवाही सुरू आहे. तर यामध्ये अनुदान असणार आहे 15,08,74,918 रुपये. तर एकूण 543,82,96,929 रुपये एवढे. अशा रीतीने कांदा अनुदानासाठी पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेल्या 550 कोटी इतक्या निधीपैकी सद्यस्थितीत केवळ 6,16,03,071 इतका निधी हा शिल्लक आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासाठी ICICI बँकेच्या संगणक प्रणालीवर अपलोड झालेल्या नोंदणीनुसार आहे. त्यामुळे कांदा अनुदानासाठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे 301,66,93,000 इतका निधी हा मंजूर झाला असून त्यापैकी 70% मर्यादित 211 कोटी इतका निधी हा वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता प्रदान केली आहे. सबब उपरोक्त नमूद केल्यानुसार प्रथम, द्वितीय व तिसऱ्या टप्प्यातील अनुदान वितरित केल्यानंतर 10 कोटीपेक्षा जास्त मागणी असलेल्या 10 जिल्ह्यातील संगणक प्रणालीवर अपलोड झालेल्या पात्र नोंदीकरिता अनुदानाचा चौथा टप्पा हा वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खाजगी बाजार समित्यांमध्ये थेट पणन अनुज्ञप्तीधारकांकडे अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या कांदा उत्पादक शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023 नुसार पात्र शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त 200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यासाठी विधिमंडळाच्या 2023च्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या 301,66,93,000 इतक्या निधीपैकी 70% मर्यादित 211 कोटी 66 लाख इतकी रक्कम ही वितरित करण्यास वित्त विभागाने आता मान्यता प्रदान केलेली आहे. या योजनेअंतर्गत कांदा अनुदानासंदर्भात 10 कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक 10 जिल्ह्यातील लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम ही 24,000पेक्षा जास्त असल्याने प्रथम, दुसरा व तृतीय टप्पा 24,000 इतक्या कमाल मर्यादित अनुदान वितरित करण्यात आले आहे. अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा चौथा टप्पा खालीलप्रमाणे वितरित करण्यात शासनाने आता मान्यता दिलेली आहे. ज्या लाभार्थ्याचे देय अनुदानाची रक्कम 44,000पेक्षा कमी आहे त्याच प्रकरणी संपूर्ण अनुदानाची रक्कम प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यातील अदा केलेले 24,000 अनुदान अंतर्भूत करून अदा करण्यात यावी. तसेच या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम 44,000 अथवा त्यापेक्षा जास्त आहे प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यातील अदा केलेले 24,000 अनुदान अंतर्भूत करून त्याच प्रकरणी चौथ्या टप्प्यात 20,000 कमाल मर्यादित अनुदानाची रक्कम ही अदा करण्यात यावी. एका लाभार्थ्यास दुबार अनुदान वितरित होणार नाही व तसेच अपात्र लाभार्थ्यांना अनुदान वितरित होणार नाही याची सुद्धा दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असा निर्णय होता. धन्यवाद.